ज्या लोकांना ही भाजी आवडत नाही ना ते पण आता छान आवडीने खाणार. नक्की एकदा करून बघा अशा प्रकारे तोंडलीची भाजी. तर आता ना मार्केटमध्ये खूप ठिकाणी तोंडली दिसतात आणि आज मी सहज बाजारात गेलेले आणि मला तोंडली दिसली आणि मोह आवरला नाही आणि मी घेऊन आली. खरं तर ही भाजी मी एकटीच खाते, आमच्या घरात अजून कोणी खात नाही, पण आज मी त्यांना सगळ्यांना खायला घालणार आहे, कारण थोडी आपण चटपटीत आणि चमचमीत अशी करणार आहोत. तर कशी करायची मी तुम्हाला दाखवते. आता ही भाजी करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आपण जरा एका वेगळ्या पद्धतीनं करून बघूया. तर ही तोंडली आहेत, मी दोन्ही बाजूने कट करायचे त्याचे एजेस आणि अशी मधून कट करायचे. आता ही आपल्याला बाईट साईज आपण कट करून घेतली, ती तुम्ही वांगं जसं आपण कापतो ना चार फोडी करून तसं पण कापू शकता. आणि ह्यासाठी खूप तामझाम नाही, फक्त 2 कांदे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, बस एवढ्याच मसाल्यात छान होते. तर पॅनमध्ये मी तेल टाकले, तेल छान गरम झाले आणि आपण ही स्वच्छ धुवून कट केलेली तोंडली आहे ते पण तेलामध्ये छान आता परतवून घ्यायचे. म्हणजे काय होईल की आपला जो शिजवण्याचा वेळ आहे किंवा भाजी शिजण्याचा वेळ आहे तो थोडा कमी होतो आणि ह्याला एक थोडा चिकटपणा असतो, म्हणजे तोंडलीला एक चिकटपणा असतो, तो तेलात परतल्यामुळे कमी होतो. आणि थोडं एक काय म्हणू एक टेस्टमध्ये थोडी एक वेगळी लागते किंवा छान लागते थोडी तेलात परतल्यामुळे. तर आपण ही व्यवस्थित आता परतवून घेऊया. अगदी 70% आपण ह्यामध्ये तेलामध्येच आपण ही परतून घ्यायची आणि राहिलेली जी भाजी असेल, जो कच्चेपणा असेल तो आपण भाजीमध्ये जेव्हा फोडणी करणार त्यामध्ये ती आपण शिजवून घ्यायची. म्हणजे काय होतो की ती भाजीचं पण एक छान किंवा त्या फोडणीचा मसाल्यांचा एक छान ह्यामध्ये एकजीव होते आणि छान लागते, पण वेळ पण आपला वाचतो. त्यामुळे आपण ही स्टेप आधी करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली तोंडली छान परतली गेली आहे. खूप ओव्हरकुक पण नाही करायची आपल्याला, नंतर शिजवायची असल्या कारणाने. आणि आता हे आपण तोंडली काढून घेऊया आणि आपण याच तेलामध्ये ती फोडणी करायची, त्यामुळे तेल वगैरे काढायचं नाही साईडला. याच पॅनमध्ये आपण आता ही भाजी करून घेणार आहोत. तर तेल ऑलरेडी गरम आहे, मी गॅस फक्त थोडासा कमी केला आहे. आणि यामध्ये आता आपण फोडणीसाठी टाकूया जिरे. जिरे छान फुलू द्यायचे किंवा कोणत्याही भाजीला आपण जेव्हा फोडणी करतो तेव्हा ती अशी काय म्हणू छान खमंग फोडणी बसू द्यायची, अशी छान तडतडू द्यायचे जिरे मोहरी सगळं, म्हणजे त्याला एक छान फ्लेवर येतो किंवा छान स्वाद येतो. तर आपण जिरे छान फुलल्यानंतर कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता पण छान तेलामध्ये थोडासा तडतडू द्यायचा आणि मग हे जे मोठे 2 कांदे घेतले होते आपण बारीक चिरून घेतले ते टाकून घेऊया. आणि कांदे आपल्याला छान भाजायचे आहेत. आता सगळा जे काय आहे ह्या भाजीचा स्वाद तो या कांद्यामुळे आहे, कारण आपण बाकीचा काही मसाला नाही करणार आहोत, त्यामुळं कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. छान असा लाल करून घ्यायचा आहे, लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघा थोडंसं असं गुलाबीसर होत आलं आहे आणि त्यामध्ये मी टाकली कोथिंबीर. जेव्हा आपण फोडणीमध्ये कोथिंबीर टाकतो ना त्याची एक वेगळी टेस्ट येते तेलामध्ये किंवा त्या भाजीला एक वेगळे म्हणजे वेगळाच टेस्ट येते आणि वरून टाकतो त्याची वेगळी टेस्ट असते. मला तो फोडणीमध्ये आवडतं कोथिंबीर टाकायला, तर मी थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाकली आणि आपण ही छान आता परतवून घेऊया.
खूप सुंदर असा काय म्हणू स्मेल येतो त्या कोथिंबीर कांद्याचा असा, आणि खूप सुंदर झाली फोडणी आपली. आता ह्यामध्ये थोडे मसाले टाकूया. मी हळद टाकली एक अर्धा चमचा, 2 चमचे लाल तिखट टाकले. हे नॉर्मल लाल तिखट आहे, आपलं घरचं लाल तिखट नाही आहे आणि माझ्या मुलाच्या डब्यात देणार आहे, त्यामुळे मी हे कमी तिखट वापरले. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करा. आणि यामध्ये आपण 1 चमचा किचन किंग मसाला टाकला आहे, तो मोठा चमचा आपण टाकला आहे. आणि हे मसाले आता थोडेसे आपण तेलावर परतवूया. मसाले लवकर तेलात करपतात, त्यामुळे ते सतत हलवत राहा. आणि त्यामध्येच लागलीच आपण टोमॅटो घालूया, म्हणजे काय होईल, जे सुके मसाले ते जळणार नाहीत आणि त्याला एक मॉइश्चर तयार होईल आणि त्यामध्ये म्हणजे करपणार नाही आणि छान शिजला पण जाईल तो मसाला. आता टोमॅटो टाकले, त्यावरच आपण थोडं मीठ टाकूया. मग टोमॅटोला पाणी सुटेल आणि आपला मसाला जळणार नाही याची थोडी हे होईल. तर मीठ टाकल्यामुळे टोमॅटोला पाणी सुटले, तुम्ही बघू शकता. छान आता टोमॅटो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे यामध्ये. आता तुम्हाला जर थोडं जास्त ग्रेव्ही स्ट्रक्चर हवं असेल तर टोमॅटो तुम्ही कट न करता मिक्सरला त्याची प्युरी करू शकता, त्यामुळे असं एक छान ग्रेव्ही स्ट्रक्चर येईल. आता मला खूप जास्त असं ग्रेव्हीसारखं नको आहे, त्यामुळे मी टोमॅटो कट करून घेतला आहे, पण त्याचबरोबर तो स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे असं छान मऊ झाला पाहिजे, तर तो असा कच्चा लागला नाही पाहिजे किंवा असा बाईट त्याचा लागला नाही पाहिजे. एवढं छान आपण तेलामध्ये आणि त्या पाण्यामध्ये तो टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान आता ह्याला उकळी येते, त्यातलं पाणी आटलं आहे आणि तेल साईडला झालं आहे आणि आपला टोमॅटो पण छान शिजला आहे. असा एकजीव करून घ्यायचा आपल्याला. ह्या प्रोसेसला साधारण 5-1 मिनटं लागू शकतात. तो मसाला व्यवस्थित म्हणजे टाकण्यापासून पूर्ण असा तयार होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता आता छान आपला मसाला भाजून तयार आहे. छान त्याला तेल सुटले, तरी आली वरती. आता यामध्ये आपण हे जे फ्राय केलेले तोंडली होती ती टाकून घेऊया आणि छान परतवून घेऊया एकदा, त्यामुळे मसाला छान कोट होईल त्याला. थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे काय होईल यामध्ये मसाला छान मुरला जाईल. आता ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनटंच फक्त आता आपल्याला ही प्रोसेस आहे या पुढची, कारण आपण ऑलरेडी ती म्हणजे फोडणी काय सांगू, ऑलरेडी आपण ते फ्राय करून घेतल्यामुळे तोंडली आता ही प्रोसेस थोडी कमी झाली नंतरची. तर आपण ह्याला फक्त एकदा वाफ काढून घ्यायची आहे. एका वाफेमध्ये छान ही तोंडली शिजली जाते आणि तुम्ही बघू शकता छान शिजली, मी तुम्हाला दाखवते.
बघा किती छान मऊ झाली आहे. आता ह्यापेक्षा जास्त ओव्हरकुक आपण नाही करायचे, कारण मग ते कळणारच नाही भाजी कसली आहे. आणि छान शिजली आता. तर आपण ह्यामध्ये एक तो मसाला मी म्हटलं तसा हा मसाला आहे मॅजिकचा आहे, मॅगीचा मसाला, तो एक पाऊच टाका. त्यांनी एक टेस्ट आहे ना खूप अशी चटपटीत लागते आणि हल्ली मुलांना नेहमीच्या चवीपेक्षा थोडंसं चटपटीत काय असेल ना तर आवडीने खातात. आणि हे एक पाऊच आहे ना तो खूप छान आहे, मी यामध्ये वापरते. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया आणि आता याला एक फक्त वाफ काढायची आपल्याला ह्या फ्लेवरमध्ये आणि मग त्याची एक टेस्ट आहे ना ती खूप सुंदर लागते. आणि ही भाजी आता 1-2 मिनटात आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते आता छान त्याचा स्वाद त्यामध्ये उतरला असेल. ही आता भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आणि या पद्धतीने एकदा तोंडलीची भाजी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला सांगा बरं का कशी झाली.